मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष sandeepdeshpande यांना धमकीचा फोन आलेला आहे. अज्ञात व्यक्तीकडून sandeepdeshpande यांना धमकीचा फोन आलाय. मराठी विरुद्ध अमराठी वादाच्या पार्श्वभूमीवर धमकी दिली गेली आहे असं कळतंय आणि धमकी देणाऱ्या अज्ञाताविरुद्ध दादर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झालेली आहे. मुंबई अध्यक्ष जे आहेत मनसेचे sandeepdeshpande यांना धमकी आलेली आहे आणि धमकीचा फोन करणाऱ्या अज्ञाताविरुद्ध दादर पोलीस ठाण्यात आता तक्रार दाखल झाली आहे. मराठी विरुद्ध अमराठी असा जो वाद पेटला याबाबत मनसेनं जी आक्रमक भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात हा धमकीचा फोन होता. नेमकं हा धमकीचा फोन काय होता, त्याच्यामध्ये ऑडिओ क्लिप नेमकी ती काय आहे आपण बघूयात.
हॅलो, शिवी कशाला देताय?
हा. अरे तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की दिली शिवी?
तू दिली.
शिवी बडवा तुझ्या तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी औकात नाही तेवढी, भूक नको.
दे. ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
हा बहीण, हा भैया कोणाला म्हणतो नाही हा.
हा, तू फोन केला. चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो. तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी, कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोस, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो येतो. हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा, बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला चल.
हं. ए भाई, काय कोणाला म्हणतो भैया?
चल भैया.
तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. धनंजय, या संबंधित व्यक्ती संदर्भातला काही खुलासा होऊ शकलाय का आणि पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची आता कशी दखल घेतली, कसा तपास सुरू आहे?
रिद्धी, या सगळ्या संदर्भात आपण जर पाहिलं तर पोलिसांनी तक्रार ही नोंदवून घेतलेली आहे. अद्याप हा व्यक्ती कोण आहे किंवा काय या सगळ्या संदर्भातली माहिती मिळालेली नाहीये. मात्र मराठी आणि अमराठीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे मुंबई अध्यक्ष sandeepdeshpande यांना एक निनावी call आला होता आणि या अज्ञात व्यक्तीकडून त्यांना धमकी देण्यात आली थेट की तुम्ही या आधी सुद्धा जर आपण पाहिलं त्याची थोडी पार्श्वभूमी जर रिद्धी आपण पाहिली तर उत्तर भारतीय विकास सेनेने सुद्धा rajthackeray हे हिंदू द्वेषी आहेत, त्याचबरोबर त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करावी अशी भूमिका मांडली होती. त्यानंतर हा संपूर्ण वाद पुन्हा एकदा पेटलेला पाहायला मिळाला. मराठी विरुद्ध हिंदी भाषिक म्हणजेच उत्तर भारतीय असा हा वाद पुन्हा पेटलेला पाहायला मिळाला. यामध्ये
जी
हे उत्तर भारतीय आम्हाला शिकवणार का, आमच्या पक्षाची मान्यता हे रद्द करणार का, यांना हे मुंबईत येऊन इथे कामं करतात, नोकऱ्या करतात आणि हे मराठी माणसाला शिकवणार का, अशी भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पाहायला मिळाली. आपण जर एकंदरीत पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठीच्या भाषेसाठी नेहमीच आग्रही राहिलेली आपल्याला पाहायला मिळाली.
जी
यासाठी त्यांनी विविध आंदोलनं सुद्धा केली होती वेळोवेळी आणि असं सगळं असताना मराठी भाषा आणि मराठी भाषेचं प्रेम या सगळ्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका नेहमीच स्पष्ट राहिलेली सुद्धा पाहायला मिळाली. आणि अशातच काल मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांना या सगळ्यावरून एक फोन आला, त्यांची बाचाबाची झाली, शिवीगाळ झालेली आपण पाहिली आणि या सगळ्या संदर्भात कुठे भेटणार वगैरे वगैरे अशा सगळ्या ऑडिओ क्लिप आपण ऐकलेलीच आहे.
जी
त्यामध्ये नेमकं सगळं संभाषण झालेलं पाहायला मिळालं. या सगळ्याहून संदीप देशपांडे यांनी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि ही पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतलेली आहे. धमकी दिल्याप्रकरणी ही तक्रार अज्ञात व्यक्ती विरोधात नोंदवून घेतल्यानंतर आता या व्यक्तीचा तपास सुद्धा केला जातोय. नेमकं त्याची काय भूमिका होती, त्यांनी थेट मनसेचे मुंबई अध्यक्षांना फोन करून या सगळ्या संदर्भात जी आहे ती धमकी दिलेली. आता या सगळ्या संदर्भात पोलीस तपास करतील आणि त्यानंतर नेमकी कशी कारवाई केली जाते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र आता हा मुद्दा जो आहे तो पेटण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते, त्यामुळे आगामी काळात काय होतं या सगळ्या मुद्द्यावरून ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
जी
रिद्धी.
अगदी धनंजय, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.